ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे. हो हो हो. क्या बात है. वा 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 वा, क्या बात है कैलास महाराज. अरे बोल. बाळकृष्ण नंदा घरी, नंदा घरी. वा वा वा, जोरात जरा टाळी वाजवा जोरात. क्या बात है कैलास महाराज, तुम्ही खरंच रंगत आणली बघा. एकदा जोरदार कैलास महाराजासाठी टाळी वाजवा सगळ्यांनी. जोड नाही सध्या महाराष्ट्रामध्ये. तोरणे गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे. गुड्या उभा केल्या दारादारामध्ये. माता माऊल्यांनो, गेल्या अनेक वर्षापासून आपल्या गावात कथा चालू आहे. पवित्र असा दरबार आहे सिद्धेश्वर महाराजांचा. मला वाटतं झालं शक्य तर बघा पुढच्या वर्षापासून शास्त्री महाराज तुम्ही सुद्धा सांगा कथेमध्ये पुढच्या वर्षी ज्या दिवशी काल्याचं कीर्तन असेल ना आपल्या सप्ताहाचं उत्सवाचं, त्या दिवशी प्रत्येकाच्या दारावर गुड्या उभा करत जा. आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की आपण गुढीपाडव्याच्या दिवशीच गुड्या उभ्या करतो, पण गुढी ही आनंदाचं प्रतीक आहे. जेव्हा आपल्याला खरा आनंद झालेला असतो ना, ज्या दिवशी गावातला काला असेल बाबा, त्या दिवशी प्रत्येकानं दिवाळीला जेवढी दारात रांगोळी मोठी काढतो आपण, तेवढी मोठी रांगोळी दारात काढायची, दाराला तोरण बांधायचं मस्त फुलांचं आणि दारात गुड्या उभ्या करायच्या. आमचे आनंद भाऊ म्हणले रात्रभर आम्ही झोपलो नाही कार्यकर्ते महाराज. का का नाही झोपलो? त्याचं कारण उद्या कालाय म्हणून आम्हाला योगीराज बाबांच्या समाधी आणि सगळं मंदिर फुलांनी आम्हाला सजवायचं होतं.
आणि म्हणूनच मला वाटतं आता आपण काला झाल्यावर बघा, जेव्हा दर्शनाला जाऊ बाबांच्या तिथे गेल्यावर त्या फुलांनी किती आनंद वाटतो. हे आनंदाचं प्रतीक आहे. गुढ्या उभा करणं, तोरणं बांधणं, रांगोळ्या काढणं हे आनंदाचं प्रतीक आहे. गोकुळातल्या गवळणींनी, अरे ज्या गावामध्ये विचार करा मायबाप, विचार करा, आज माझ्या कृष्ण परमात्म्याचा जन्म घेऊन देवाला 5000 वर्षापेक्षा जास्त काळ झालाय, पण आजही त्या कृष्ण परमात्म्याच्या नुसत्या जन्माचं गोकुळातलं वर्णन आपण करतो. भागवताच्या कथेमध्ये, काल्याच्या कीर्तनामध्ये नुसतं त्याचं वर्णन करतो, तर एवढा आनंद आपल्याला होतो, आपण देहभान विसरून जातो. मायबाप मला सांगा, साक्षात परमात्मा जन्माला आलेला ज्या डोळ्याने पाहिला ते डोळे किती भाग्यवान असतील. किती आनंद त्या लोकांनी साजरा केला रे. 6 महिन्याचा काळ कसा गेला कळाला नाही. सूर्याची गती थांबली होती, सूर्य जाग्यावर उभा होता. तो आनंद पाहण्यासाठी, देवाला पाहण्यासाठी कैलासावरून भोले बाबा सुद्धा आले होते कृष्ण दर्शनाला. कैलास महाराज, एक जोगी, एक जोगी, एक जोगी आयो रे तेरे द्वार, दिखा दे मुख लाल को अरे मैया. जरासं मोकळं पाहिजे वातावरण जरा हे. तेरे पलने में पालनहार, तेरे पलने में पालनहार, दिखा दे मुख लाल को अरे मैया. शंकर भगवान दर्शनाला गेले, दासीनं आवाज ऐकला, भविष्यकाराचं रूप घेऊन गेले, भविष्य सांगणार. दासीने आवाज ऐकला, दासीने यशोदेला निरोप दिला. यशोदा मातेनं सांगितलं, अगं बोलव त्या बाबाला. गेली दासी, चल रे योगी नंद भवन में, तो हे यशोदा माय बुलावे, वाके लाला को नजर लगी है, राई लोन करवावे. शंकरानं जाऊन आनंद घेतला. सज्जन हो, वेळेच्या अभावाने लवकर जाऊन दर्शन घेतलं. शंकराने सुद्धा तो आनंद घेतला. गावातल्या लोकांनी देवाच्या दर्शनाचा आनंद घेतला. कुणी सुटलं नाही सज्जन हो. पुतणेसारखी राक्षसीन सुद्धा जाऊन तिनं सुंदर रूप धारण करून देवाच्या दर्शनाचा आनंद घेतला. आणि वा, जय हो. हा, नंदाचे घरा. वा, नामा म्हणे आली नंदाची घरा, स्वरूप सुंदरा देवांगना. सुंदर रूप धारण करून ती पुतना सुद्धा आली, देवाचं दर्शन घेऊन तीही आनंदित झाली. तुकोबाराय म्हणतात एवढा आनंद सगळ्या लोकांनी साजरा केला. गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, आणि देवाच्या छंदामध्ये एवढे मंत्रमुग्ध झाले, देहभान विसरून गेले.